मित्रांनो नमस्कार. मागच्या 2-3 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम वाद नव्यानं सुरू व्हायला लागला. खास करून शेतकऱ्यांच्या मुलांनी ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की शेतकऱ्यांचा जो आक्रोश आहे तो दाबण्यासाठीच भारतीय जनता पार्टीने हा नवीन पिल्लू सोडलेला आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश हा निवडणुकीमध्ये दिसू नये म्हणूनच मुसलमानांकडून साहित्य खरेदी करू नका, हिंदूंकडून साहित्य खरेदी करू नका, हिंदू असे आहेत, मुसलमान तसे आहेत, आपण हे आपण ते, अशा प्रकारचे वादग्रस्त विधानं वेगवेगळे नेते घेत आहेत आणि त्याबाबत मोर्चे आणि रॅल्या पण काढत आहेत. यापासून शेतकऱ्यांच्या मुलांनी खास करून सावध राहिलं पाहिजे आणि जनतेने पण, कारण की संपूर्ण सर्व पातळीवर अपयशी ठरलेलं सरकार निवडणुकीच्या तोंडावरती जातीवाचक, जातीवर धर्मावर आधारित विषय घेणार, तुमची आमची डोके भडकवणार. माझी शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे, शेतकऱ्यांच्या तरुण मुलांना एक विनंती आहे की ते हिंदू मुसलमान करतील, तुम्ही हमीभाव आणि हमीभावावर देण्यात येणारं 20% अनुदान याच्यावर बोला. ते तुम्हाला समृद्धी महामार्ग दाखवतील, तुम्ही त्यांना शेतामध्ये न झालेले पंचनामे दाखवा. ते तुम्हाला आंतरराष्ट्रीय गुरु, विश्वगुरु दाखवतील, तुम्ही त्यांना आपल्या बापाचा फाटलेला सदरा दाखवा. ते तुम्हाला धर्माधर्मामध्ये मतभेद दाखवतील, तुम्ही त्यांना कर्जमाफी विचारा. ते तुम्हाला वेगवेगळ्या पातळीवर धार्मिक आणि जातीय तेढ निर्माण करून तुमचे मन कुलुषित करण्याचा प्रयत्न करतील, तुम्ही त्यांना शेतकऱ्यांचा झेंडा दाखवा. ते तुम्हाला पक्षीय राजकारणात अडकवतील, तुम्ही त्यांना शेतकरी पक्ष दाखवा. आज माझी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या मुलांना खास विनंती आहे की तुम्ही या जाती आणि धार्मिक राजकारणाच्या भानगडीत पडू नका, कारण की अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसानीचे पैसे पडलेले नाहीत. ह्यांनी फक्त आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला दिवाळीच्या पूर्वी नुकसान भरपाई देऊ. अनेक शेती तज्ज्ञ, कृषी तज्ज्ञ आणि अनेक TV चॅनलमध्ये डिबेट करणारे कृषी तज्ज्ञ दाखवत आहेत की हा GR कसा फसवा आहे आणि कसे आकडेचे मोठे मोठे आकडे दाखवून शेतकऱ्यांना फसवण्याचं काम केलं आहे. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की निवडणुकीच्या तोंडावर तुमचे मन कलुषित करण्याचा प्रयत्न केला जाईल, तुम्हाला जाती धर्मामध्ये अडकवलं जाईल, विभागण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यावेळेला तुम्ही शेतकरी आणि शेतकरी म्हणून एकत्र राहा आणि हीच विनंती करण्यासाठी आता मी फेसबुक लाईव्ह आलेलो आहे.